नमस्कार, माझ्या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलवरती पुन्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी ही थंडी जास्त वाजत होती, गेल्या वर्षी केलेली कविता आहे. गेल्या वर्षी म्हणजे 2025मध्ये. तर आजपासून दुसरं नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. तर ही थंडीची कविता आहे, शेवटपर्यंत ऐका ही विनंती. थंडी कुडकुड करू लागली हे कवितेचं नाव आहे. तर ऐका. थंडी कुडकुड करू लागली, झाडे वेली गारठून गेली. थंडी कुडकुड करू लागली, झाडे वेली गारठून गेली. थंडी अशी दडी मारून बसली, थंडी अशी दडी मारून बसली, कळ्या उमलणे विसरून गेली, कळ्या उमलणे विसरून गेली. लोकरीचे कपडे थंडगार झाली, लोकरीचे कपडे थंडगार झाली. शेकोटी पेटवून भोवती बसली, शेकोटी पेटवून भोवती बसली. हवा की पाणी कळेनासे झाले, हवा की पाणी कळेनासे झाले. हाताला हात घासून घासून पाहिले, हाताला हात घासू घासू पाहिले. खडीसाखर खाल्ल्यागत दात वाजले, खडीसाखर खाल्ल्यागत दात वाजले. बोलणेही आता ततपप झाले, बोलणेही आता ततपप झाले. लहान मोठे सर्वच परेशान झाले, लहान मोठे सर्वच परेशान झाले. सूर्य डोक्यावर येताच हायसे वाटले, सूर्य डोक्यावर येताच हायसे वाटले. थंडी कुडकुड करू लागली, थंडी कुडकुड करू लागली. झाडे वेली गारठून गेली, झाडे वेली गारठून गेली. तर मग ऐकत राहा, आनंद घेत राहा. धन्यवाद.